नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण संयुक्त गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या पेपरमधील आपण अंकगणित व बुद्धिमत्ता यावरती वीस प्रश्न परीक्षेला आले होते. मित्रांनो, अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरील जेवढे काही प्रश्न होते वीस प्रश्न, या वीस प्रश्नांचा सविस्तर विश्लेषण आणि कन्सेप्टनुसार या ठिकाणी आप आपल्याला शिकायला मिळणार आहे. मित्रांनो, सोबतच शॉर्ट ट्रिक्सनुसार आपल्याला त्या प्रश्नांचे करेक्ट उत्तर कशा पद्धतीने काढता येईल हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे आजचा सेशन अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण आपल्याला आयडिया येईल प्रश्न परीक्षेला कशा पद्धतीने विचारले जात आहेत. आणि सोबतच मित्रांनो, अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा सिलेबस सर्व स्पर्धा परीक्षेसाठी एकसारखाच असतो, थोडीशी लेवल कमी जास्त होऊ शकते. ठीक आहे, तर आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे एक्क्याऐंशी नंबरपासून मित्रांनो या ठिकाणी आपल्याला गणितावरचे प्रश्न विचारले होते. ठीक आहे, एक एक प्रश्न आपण या ठिकाणी बघूया शॉर्ट ट्रिक्सनुसार, सोबतच मित्रांनो कन्सेप्ट पण क्लिअर करूया. ठीक आहे, बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न काय दिलेला आहे तर सहा सलग समसंख्यांची A B C D E F यांची बेरीज एकशे पन्नास आहे, तर त्यापुढील तीन सलग समसंख्यांची बेरीज किती असेल असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाला आपण फास्टमध्ये सोडवू शकतो. तर कशा पद्धतीने बघा, या ठिकाणी आपल्याला सहा समसंख्यांची बेरीज दिलेली आहे एकशे पन्नास. मग या बेरजेवरून आपण सरासरी काढू शकतो. मग ते कशा पद्धतीने, मग आपल्याला या ठिकाणी एकशे पन्नास बेरीज दिलेली आहे, एकशे पन्नास लिहून घेतले आणि त्या संख्येने जर आपण भाग दिलं तर आपल्याला सरासरी मिळते मित्रांनो. ठीक आहे, मग आता बघा या ठिकाणी भागाकार करूया, सहा एक सहा आणि पंचवीस सख दीडशे, म्हणजे पंचवीस तुम्हाला या ठिकाणी काय मिळालेली आहे, सरासरी मिळालेली आहे. ओके, मग आता सरासरीवरून आपल्याला लक्षात येते की सलग सहा समसंख्या आपल्याला याच्यावरून काढता येते. मग पंचवीस तुमच्याकडे सरासरी आहे, म्हणजे सरासरी ही मधली संख्या असते, बरोबर आहे. मग याच्यानंतर समसंख्या कोणती येईल मित्रांनो, सव्वीस, याच्यानंतर अठ्ठावीस आणि याच्यानंतर तीस येईल. यापूर्वी पण तीस, तीनच संख्या असणार, ते कोणत्या, चोवीस, बावीस आणि वीस. ठीक आहे, पण आपल्याला त्या पुढील म्हटलं म्हणजे हे लिहिण्याची आवश्यकता नव्हती. ओके, आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर बघा, त्यापुढील तीन समसंख्यांची बेरीज विचारली, म्हणजे या तीस नंतरच्या तीन समसंख्यांची बेरीज विचारली. मग आता बेरीज काढत असताना बघा या नंतरच्या तीन समसंख्या लिहून घ्यायच्या होत्या, बत्तीस, त्याच्यानंतर चौतीस आणि त्याच्यानंतर मित्रांनो छत्तीस. ठीक आहे, ज्याप्रमाणे आपण बेरजेला एकूण संख्येने भागले त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी सरासरीला एकूण संख्येने गुणले तर तुम्हाला उत्तर मिळतो, बरोबर. मग गुणाकार करायचा, तीन चौक बाराशे दोन, हातचा एक, तीन त्रिक नऊ एक दहा, एकशे दोन हे तुम्हाला या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळालेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला फास्ट कॅल्क्युलेशन करता आलं असतं. ठीक आहे, सुरुवातीला एकशे पन्नास ही बेरीज दिलेली आहे, मग बेरजेला आपण एकूण संख्येने जर भाग दिले तर आपल्याला सरासरी मिळते.
कन्सेप्ट क्लिअर करा. सरासरी मिळते, मग सरासरी किती मिळाली? पंचवीस. पंचवीस ही तर विषम संख्या आहे, बरोबर? पंचवीस ही तर विषम संख्या आहे, मग आपल्याला समसंख्या घेता येतो. मग याच्यानंतरची समसंख्या घ्या सव्वीस, याच्यानंतरची अठ्ठावीस, याच्यानंतर ती तीस, नंतरची म्हटलं त्या पुढील म्हटलं मग या आधीची तीन संख्या घ्यायची आवश्यकता नव्हतीस. मग तीस नंतरच्या तीन संख्या घ्या, सम कोणत्या आहे? एक बत्तीस, त्याच्यानंतर चौतीस आणि त्याच्यानंतर छत्तीस, बरोबर? मग आपल्याला बेरीज विचारली, मग सरासरीला तुम्ही एकूण तीन संख्येने गुणू शकता. मग या ठिकाणी चौतीस ही या तीन संख्येची सरासरी असेल मित्रांनो, बरोबर आहे. मग या सरासरीला एकूण संख्येने गुणायचेच होते, मग तुम्ही चौतीस गुणिले तीन केले तर एकशे दोन हे तुम्हाला या ठिकाणी उत्तर मिळालं पर्याय सी मध्ये. ओके, अशा पद्धतीने या प्रश्नाला सोडवायचा होता. ओके, ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. ब्याऐंशी नंबरचा काय विचारलं होतं बघा. प्रश्न खूप अवघड होते हे या ठिकाणी आपण म्हणू शकतो, कारण पेपरच्या वेळेस जो माइंडसेट असतो मित्रांनो तो आता या आपण जेव्हा सोल्युशन बघतो किंवा आता जेव्हा आपण प्रश्न यूट्यूबवरती किंवा कुठेतरी आपण चेक करत असतो तेव्हा आपल्याला सोपे वाटतात, परंतु जेव्हा पेपर सोडवत असताना तेव्हाची मेंटॅलिटी किंवा माइंडसेट म्हणू आपण थोडंसं अवघडच आहे असं म्हणू शकतो त्यानुसार. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा प्रश्न काय दिलेला आहे. खाली दिलेल्या शृंखलेत पहिल्या पंधरा पदांची बेरीज किती? मित्रांनो पहिल्या पं पंधरा पदांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे. मग या ठिकाणी बघा सिरीज काय दिलेली आहे, एक भागाकारामध्ये दोनशे तीन अधिकमध्ये त्याच्यानंतर एक भागाकारामध्ये तीनशे चार अधिकमध्ये एक भागाकारामध्ये चार गुणिले पाच, अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला पंधराव्या पदांची म्हणजे पंधरा पदांची आपल्याला बेरीज विचारली. ठीक आहे, मग आता बघा या ठिकाणी काय करायचं होतं तर या ट्रिकचा वापर तुम्ही करू शकता, तुम्हाला फास्टमध्ये या ठिकाणी उत्तर मिळतोय मित्रांनो. बघा काय टेक्निक आहे, तर सुरुवातीला या ठिकाणी काय करायचं होतं बघा, पंधरा पदांची बेरीज विचारली मित्रांनो, बरोबर. मग बघा सुरुवातीचा जो पद आहे तो दोन आहे, बरोबर आहे. मग पंधरा पदांची विचारली बेरीज, मग या पंधरा अधिक दोन यांची करायची बेरीज, पंधरा अधिक दोन किती होईल सतरा. आता या ठिकाणी मी हे सतरा हे अंक लिहून घेतले. याच्यानंतर काय क्रिया करायची तर बघा सरळ या ठिकाणी आपल्याला प्रत्येक पर्यायामध्ये अपूर्णांक या संख्ये अपूर्णांकामध्ये संख्या दिसतोय मित्रांनो. ठीक आहे, मग काय करायचं तर बघा या सतरा चे अशी या ठिकाणी आपल्याला अपू अंश आणि छेद अशा पद्धतीने दोन संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. तर मग या ठिकाणी या सतरामधून पहिले पद तुम्हाला करायचे होते वजा, सतरामधून दोन वजा केले तर मित्रांनो किती उरतात तर पंधरा शिल्लक राहतील. ठीक आहे, मग आता छेदामध्ये काय येणार आहे तर सरळ आपल्याला या ठिकाणी काय करायचा होता, या सतराचा गुणाकार पहिल्याच पदासोबत करायचा होता, म्हणजे गुणिले दोन, सतरा दोन्ही चौतीस, म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो काय होतं तर पंधरा छेद चौतीस हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. तर या पर्याय ए मध्ये आपल्याला एक मध्ये करेक्ट उत्तर पाहायला मिळतो. क्लिअर झालं? अशाच पद्धतीने अशा टाईपच्या प्रश्नाला सोडवायचा होता. या ठिकाणी आपल्याला करेक्ट उत्तर मिळालेलं आहे पर्याय एक पंधरा छेद चौतीस. ठीक आहे मित्रांनो, समजून घ्या, या ठिकाणी एक छेदामध्ये दोन गुणिले तीन अधिक एक छेदामध्ये तीन गुणिले चार अधिक एक छेदामध्ये चार गुणिले पाच अशा पद्धतीने आपल्याला पंधरा पदाची या ठिकाणी काय विचारली बेरीज, तेव्हा या टेक्निकचा तुम्ही वापर करून सेकंदात उत्तर काढू शकता. ते अशाच पद्धतीने मित्रांनो शेवटचा पद पंधरा आणि पहिला पद दोन यांची करायची बेरीज म्हणजे आली मित्रांनो सतरा, बरोबर आहे. मग यामधून पहिला पद वजा करा म्हणजे पंधरा येईल तुम्हाला अंशामध्ये, त्याच्यानंतर त्याच संख्येचा दुप्पट करा म्हणजे स-, पन-, सतरा गुणिले दोन केले तर चौतीस म्हणजेच पंधरा छेद चौतीस हे तुम्हाला पर्याय एक मध्ये उत्तर पाहायला मिळतो मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाला सोडवायचा होता. ठीक आहे, आता याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. काय विचारलं होतं, भूमितीवरचे पण प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. ओके, आता बघा या ठिकाणी त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. काय विचारलं होतं बघा, प्रश्न अवघड आले होते मित्रांनो आणि असेच प्रश्न आता याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळतील. तर बघा प्रश्न असा आहे की एक आयाताचे मोजमाप करताना एका बाजूचे माप पाच टक्क्यांनी वाढले तर दुसऱ्या बाजूचे माप दहा टक्क्यांनी कमी झाले तर आयाताच्या क्षेत्रफळाचे मोजमाप करताना असलेल्या त्रुटीची टक्केवारी किती? ठीक आहे, आता बघा या प्रश्नाला सोडवण्याची टेक्निक काय होती. तर सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे एका बाजूचं माप पाच टक्क्यांनी वाढले म्हणजेच तुम्ही या ठिकाणी प्लस पाच टक्के असे लिहू शकता. ठीक आहे, वाढले म्हणजे प्लस आणि घटले किंवा कमी झाले म्हणजे मायनस करायचा. ठीक आहे, याच्यानंतर पुढे बघा आपल्याला दिलेलं आहे की दुसऱ्या बाजूचे माप दहा टक्क्यांनी कमी झाले म्हणजे तुम्ही या ठिकाणी मायनस दहा असे लिहू शकता, वजा दहा. ठीक आहे, मग आता बघा या ठिकाणी काय करायचं होतं तर आपल्याला अधिक पाच वजा दहा जर केले मित्रांनो तर आपल्याला वजा पाच या ठिकाणी फरक मिळतो. ठीक आहे, हे आहे वाढले म्हणून आपण अधिक केले, हे या ठिकाणी कमी झाले म्हणून या ठिकाणी आपण वजा केले. ठीक आहे, मग बघा अधिक वजा वजा दहा मधून पाच वजा केले तर पाच शिल्लक राहतील. याच्यानंतर पुढे काय करायचं तर बघा सरळ आपल्याला काय करायचं होतं तर या ठिकाणी पहिले पाच टक्के आहे पाच, त्याच्यानंतर दहा टक्के दिलेलं आहे ते दहा टक्के हे गुणाकारामध्ये लिहायचे होते आणि भागाकारामध्ये शंभर करायचा होता. याला सोडवायचा आपल्याला काय मिळते बघा या ठिकाणी हे दोन शून्य कॅन्सल झाले, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा म्हणजे एक छेद दोन. याचा जर भागाकार केला मित्रांनो तर आपल्याला भागाकार मिळतो शून्य पॉईंट पाच टक्के. ठीक आहे, शून्य पॉईंट पाच टक्के. याच्यानंतर आपल्याला टक्केवारी विचारली म्हणजे सरळ तुम्हाला यांची करायची होती बेरीज. ठीक आहे, मग पाच टक्के अधिक शून्य पॉईंट पाच टक्के म्हणजेच किती येईल मित्रांनो तर पाच पॉईंट पाच टक्के हेच आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर होतं.
ठीक आहे, आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने याला सोडवायचा होता. सुरुवातीला आपल्याला म्हटलंय की पाच टक्क्यांनी वाढले म्हणून प्लस पाच केले, त्याच्यानंतर दहा टक्क्यांनी कमी झाले म्हणून मायनस दहा केले, वजा दहा अधिक पाच केले तर वजाच पाच मिळणार, किंवा तुम्ही पाच डायरेक्ट लिहिले तरी चालतोय, कारण आपल्याला प्लस मायनस याच्यामध्ये उत्तरात कुठे दिसत नाही, म्हणून आपण प्लस मायनसला तेवढी वेट तेवढं वेटेज द्यायची आवश्यकता नव्हती. ठीक आहे, याच्यानंतर त्या दोन संख्येचा करायचा होता गुणाकार आणि भागाकारामध्ये शंभर, कारण टक्केवारी विचारली. याला सोडवलं, आलं मित्रांनो एकशे दोन. एकशे दोन म्हणजेच काय तर अर्धा, बरोबर आहे, म्हणजे एकचा अर्धा किती येतो शून्य पॉईंट पाच. या दोघांची करायची बेरीज, पाच अधिक शून्य पॉईंट पाच बरोबर पाच पॉईंट पाच, हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. पर्याय दोन मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने याला सोडवायचा होता. आता याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. काय विचारलं होतं बघा परीक्षेला, चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न काय आहे, दहा पुस्तकांची सरासरी किंमत सोळा रुपये आहे व त्यातील दोन पुस्तके सोडल्यास इतर आठ पुस्तकांची सरासरी किंमत नऊ पॉईंट पाच आहे. जर त्या दोन पुस्तकांपैकी एकाची किंमत दुसऱ्या किमतीचे चाळीस टक्के अधिक असल्यास दोन पुस्तकाची प्रत्येकी किंमत किती, म्हणजे आपल्याला त्या दोन्ही पुस्तकाची किंमत काढायची आहे. मित्रांनो या प्रश्नाला थोडंसं लॉजिकली सोडवायचा होता, म्हणजे आपल्याला फास्ट उत्तर या ठिकाणी मिळतो आणि तुम्हाला जर कन्सेप्टनुसार बघायचं असेल तर आपण कन्सेप्टनुसार या ठिकाणी बघूया. ठीक आहे, तर आता बघा या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला काय दिलेलं आहे ते या ठिकाणी लिहून घेऊ आपण. सुरुवातीला आपल्याला सरासरी किंमत दिलेली आहे सोळा रुपये. मग सुरुवातीला आपण पुस्तकाची संख्या लिहून घेऊ. ठीक आहे, पुस्तकाची संख्या, ओके. त्याच्यानंतर आपल्याला सरासरी किंमत दिलेली आहे, मग मी या ठिकाणी सरासरी किंमत लिहितो, सरासरी किंमत. ठीक आहे, आता पुढे बघा या ठिकाणी आपल्याला काय मिळतो ते बघा, दहा पुस्तकांची सरासरी किंमत सोळा रुपये, पुस्तकांची संख्या किती आहे दहा, मग पुस्तकाच्या संख्येच्या खाली दहा लिहिणार. त्याच्यानंतर त्यांची सरासरी किंमत सोळा आहे, मग या ठिकाणी सरासरी किमतीच्या खाली सोळा लिहिणार. या दोघांचा गुणाकार केला तर आपल्याला किंमत मिळते, बरोबर आहे, म्हणजे दहा पुस्तकांची एकूण किंमत मिळते. मग दहा गुणिले जर सोळा केले मित्रांनो तर किती येईल, एकशे साठ रुपये येणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढे काय करायचं बघा, आठ पुस्तकांची सरासरी किंमत नऊ पॉईंट पाच रुपये आहे. याच्यानंतर आपल्याला आठ पुस्तक दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही या पुस्तकाच्या संख्येच्या खालीच आठ लिहिणार. ठीक आहे, यानंतर त्यांची किंमत नऊ पॉईंट पाच आहे, सरासरी किंमत म्हणजे सरासरी किमतीच्या खालीच तुम्ही नऊ पॉईंट पाच लिहिणार. याच्यानंतर यांचा करणार गुणाकार, म्हणजे तुम्हाला आठ पुस्तकांची काय मिळणार, किंमत मिळणार. या दोघांचा गुणाकार केला मित्रांनो तर शहात्तर रुपये येणार आहे. ठीक आहे, आता बघा काय करायचं, सुरुवातीला दहा पुस्तक होते, आता झाले आठ, म्हणजे किती पुस्तकं कमी झाली, वजाबाकी करा दोन पुस्तक. मग या दोन पुस्तकांची आपल्याला किंमत विचारलेली आहे. लॉजिकली जर सोडवलं तर बघा उत्तर कशा पद्धतीने आपल्याला मिळालं असतं, परंतु आपण या ठिकाणी कन्सेप्ट क्लिअर करूया. आता या किमतीचा करायचा आपल्याला वजाबाकी, एकशे साठ मधून शहात्तर वजा केले तर मित्रांनो आपल्याला चौऱ्याऐंशी रुपये मिळतात.
म्हणजेच काय, तर या दोन पुस्तकाची एकूण किंमत चौऱ्याऐंशी रुपये. मग आपल्याला याच्यामध्येच बघायचं होतं, त्यांनी म्हटलं की त्या दोन पुस्तकांची प्रत्येकी किंमत विचारली, म्हणजे दोन पुस्तकाची किंमत चौऱ्याऐंशी रुपयापेक्षा जास्त नसणार आणि त्याच्यापेक्षा कमीही नसणार, म्हणजे फिक्स आपल्याला चौऱ्याऐंशी नंबर या ठिकाणी दोन अंकांची बेरीज पाहिजे होती. पर्याय एक मध्येच फक्त चौऱ्याऐंशी यांची बेरीज होते. यांची बघा चौसष्ट हे नसणार ऑप्शन, यांची बघा मित्रांनो सदतीस, यांची पण बेरीज आपण केली तर सदतीस आपल्याला पाहिजे चौऱ्याऐंशी, यांची बेरीज केली तर चौसष्ट पाहिजे चौऱ्याऐंशी, हे दोन्ही ऑप्शन कटले. त्याच्यानंतर तीस आणि अठरा यांची बेरीज केली तर अठ्ठेचाळीस हे पण ऑप्शन कटले, म्हणजे पर्याय एक आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. आता बघा या ठिकाणी हे आपण थोडंसं लॉजिक लावलं, सोडवलं. जर पर्यायामध्ये चौऱ्याऐंशी बेरीज असणारे या ठिकाणी थोडंसं काही बदल करून प्रश्नामध्ये जर पर्यायामध्ये उत्तर आलं असतं तर याच्या पुढे क्रिया काय करायची होती मग ते पण समजून घेणं महत्त्वाचं आहे, बरोबर. मग आता बघा याच्या नंतरची क्रिया काय होती ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा आपल्याला दोन पुस्तकांची किंमत चौऱ्याऐंशी मिळालेली आहे, ठीक आहे. मग मी या ठिकाणी लिहितो हे पुस्तक एक आणि हे पुस्तक आहे दोन, ठीक आहे. मग आता बघा पुढे आपल्याला प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे ते महत्त्वाचं आहे की दोन पुस्तकांपैकी म्हणजे या दोन पुस्तकांपैकी एकांची किंमत म्हणजे एकाची किंमत दुसऱ्याच्या किमतीचे चाळीस टक्के अधिक आहे, हे महत्त्वाचं आहे, अधिक आहे. म्हणजे पहिला पुस्तक जर शंभर टक्के असेल मित्रांनो तर दुसरा चाळीस टक्के अधिक म्हणजे एकशे चाळीस टक्के असणार, ठीक आहे. आता यांना द्यायचं आहे संक्षिप्त रूप. संक्षिप्त रूप देत असताना हा शून्य हा शून्य कॅन्सल, या दोन्ही संख्येला मित्रांनो दोनने भाग जाते. बघा बे पंच दहा आणि बे साती चौदा, पाचा सात गुणोत्तर आलं, ठीक आहे. आता पुढे बघा काय करायचं, तर आपल्याला या दोन पुस्तकांची एकूण किंमत किती मिळालेली आहे, चौऱ्याऐंशी रुपये, ठीक आहे. एकूण किंमत चौऱ्याऐंशी आहे. मग या गुणोत्तराची करा बेरीज, सात आणि पाच किती होईल बारा, या एकूण किमतीला बाराने भाग द्यायचा, मग बाराने भागले, मग भागाकार करत असताना बघा बारा एक बारा, बारा साती चौऱ्याऐंशी, हे सात आपल्याला या ठिकाणी समान गुणोत्तराचं म्हणजे समान गुणोत्तराचं आपण या ठिकाणी पट म्हणू शकतो, ठीक आहे. मग आता बघा आपल्याला दोन्ही पुस्तकाची किंमत मिळते, ह्या सातने पहिल्या गुणोत्तराला गुणा, साता पाचा पस्तीस येणार, परत या सातने या दुसऱ्या गुणोत्तराला गुणायचं, साती साती एकोणपन्नास, म्हणजे आपल्याला या ठिकाणी पहिल्या पुस्तकाची किंमत पस्तीस रुपये, दुसऱ्या पुस्तकाची किंमत एकोणपन्नास रुपये मिळाली. बघा पर्याय एक मध्येच आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे, ठीक आहे. हे अशा पद्धतीने मित्रांनो या प्रश्नाला सोडवायचा होता. हे या ठिकाणी कन्सेप्ट क्लिअर करून घेणं हे खूप गरजेचं आहे, ठीक आहे. आपण या ठिकाणी लॉजिकने तर सोडवलेच होते, परंतु यानंतर क्रिया कोणती करायची हे पण माहीत असणं गरजेचं आहे. याच उद्देशाने आपण या ठिकाणी अशाच पद्धतीने सखोल विश्लेषणासह बघत असतो मित्रांनो आपल्या या चॅनलवरती. ओके, क्लिअर झालं असेल तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा प्रश्न काय दिलेला आहे, पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे बघा. एक कंपनी इलेक्ट्रॉनिक उपकरणाची निर्मिती करते. त्या उपकरणाची किंमत ठरविताना कंपनी स्वतःसाठी दहा टक्के नफा, घाऊक व्यापाऱ्यांसाठी वीस टक्के नफा व किरकोळ व्यापाऱ्यांसाठी तीस टक्के नफा अंतर्भूत करते. त्या उपकरणाची ठरवलेली किंमत त्याच्या निर्मिती मूल्यापेक्षा किती टक्के जास्त आहे, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा या प्रश्नाला सोडवण्याची पद्धत काय होती, तर कंपनी स्वतःसाठी दहा टक्के नफा, घाऊक व्यापारासाठी वीस टक्के नफा, किरकोळ व्यापारासाठी तीस टक्के नफा. मांडणी बघा यांची कशी करायची होती, तर सुरुवातीला दहा टक्के नफा म्हणजे सुरुवातीची म्हणजे किंवा आपण या ठिकाणी म्हणू शकतो त्याची मूळ किंमत किती टक्के असेल मित्रांनो, किंवा मूळ किंमत किती असेल तर शंभर असेल. ठीक आहे, शंभर मूळ किंमत, तर आपल्याला सुरुवातीला बघा स्वतःसाठी दहा टक्के नफा म्हटलंय, मग या शंभरचे आपल्याला दहा टक्के काढायचे म्हणजेच आपल्याला या ठिकाणी किती घ्यावे लागेल, तर एकशे दहा भागिले शंभर हे सुरुवातीचे स्वतःसाठी दहा टक्के नफाचे घेतले. याच्यानंतर मित्रांनो घाऊक व्यापारासाठी वीस टक्के नफा म्हटलंय, मग याच्याच गुणाकारामध्ये वीस टक्के नफा म्हणजे एकशे वीस भागिले शंभर हे दुसरं घेतलं आपण. याच्यानंतर किरकोळ व्यापाऱ्यांसाठी तीस टक्के नफा म्हटलंय, म्हणजे याच्याच गुणाकारामध्ये तीस टक्के नफा म्हणजे एकशे तीस भागाकारामध्ये शंभर, हे अशा पद्धतीने आपल्याला क्रिया करायची होती. ठीक आहे, आपण चक्रवाढ व्याजामध्ये जशी मांडणी करतो त्याच टाईपची या या प्रश्नामध्ये आपल्याला मांडणी करायची होती. आता काय करायचं आहे, भागाकाराची प्रोसिजर आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळून जातोय. बघा हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा शून्य हा शून्य कॅन्सल, त्याच्यानंतर हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कॅन्सल. मित्रांनो या ठिकाणी बघा छेदामध्ये राहिले दहा, मी दहा लिहिले छेदामध्ये, याच्यानंतर अकरा गुणिले बारा, बारा गुणिले तेरा केले तर मित्रांनो या तिन्ही संख्येचा गुणाकार मिळतो एक हजार सातशे सोळा. ठीक आहे, आता बघा एक हजार सातशे सोळा याला जर आपण दहाने भागले तर एक अंक सोडून पॉईंट येते, म्हणजे किती येते मित्रांनो एकशे एकाहत्तर पॉईंट सहा टक्के. मग मूळ किमतीपेक्षा किती टक्के जास्त आहे, मग मूळ किंमत मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला शंभर टक्के होती, मग शंभर टक्क्यापेक्षा या ठिकाणी किती टक्के जास्त दिसते, एकशे एकाहत्तर पॉईंट सहा म्हणजे एकाहत्तर पॉईंट सहा टक्के आपल्याला या ठिकाणी जास्त दिसतोय, म्हणजे हेच आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. पर्याय तीन मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. क्लिअर झालं. अशा पद्धतीने याला सोडवायचा होता. याला चक्रवाढ व्याजाची जी पद्धत आहे तीच पद्धत या ठिकाणी या प्रश्नाला लागू होते. सुरुवातीला मूळ किंमत शंभर घेतली आपण, आपल्याला फायनल उत्तर मिळालं एकशे एकाहत्तर पॉईंट सहा, यांची केली वजाबाकी तेव्हा किती मिळाले मित्रांनो, तर एकाहत्तर पॉईंट सहा टक्के हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळाले. ठीक आहे, अशा पद्धतीने याला सोडवायचा होता.